अष्टविनायकांपैकी एक असलेले तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र गणपतीपुळे येथून फक्त 25 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला म्हणजेच जयगड. हा असा किल्ला आहे जो आपल्या घरातील आबालवृद्ध सहजपणे पाहू शकतात आणि या किल्ल्याचं बांधकाम, स्थापत्य, व्यवस्थापन अगदी जवळून अनुभवू शकतो. या किल्ल्यामध्ये आत प्रवेश केल्या केल्या पुरातत्व खात्याचा एक नोटीस बोर्ड दिसतो. तिथून आत आल्यानंतर प्रवेशद्वार काही सहज दिसत नाही. हीच आहे शत्रूंना फसवण्याची एक पद्धत, कारण इथून प्रवेशद्वारासारखे दिसणारे हे द्वार हे किल्ल्याच्या आतमध्ये न जाता शत्रूला पूर्णपणे किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला घेऊन जातं आणि या ठिकाणी दबा धरून बसलेले मावळे शत्रूवरती वार करत असत. इथे मागे पाहिल्यानंतर आपल्याला दिसतो तो किल्ल्याचा मुख्य दरवाजा. दोन मोठ्या मोठ्या बुरुजांच्या मध्ये असलेला हा मुख्य दरवाजा हा किती भव्य आहे हे पाहिल्यावरच समजते. समोरून येताना न दिसणारा हा दरवाजा मात्र या दोन बुरुजांच्या मधून वळून गेल्यानंतर हा खूप भव्य दिसतो. येथून आत आल्यावर आहेत दोन नगारखाने, दोन्ही बाजूला असलेल्या ह्या दोन देवड्या आणि तिथून आत आल्यानंतर दिसतो तो भव्य किल्ला. काहीसा जीर्ण, काहीसा मोडखळलेला आणि काहीसा आपलं अस्तित्व दाखवणारा असा हा किल्ला पाहताना खरं तर छाती भरून येते. काय असेल त्या काळची भव्यता हे आपण आत्ताचे अवशेष ही पाहूनही सांगू शकतो. असे हे मोठे मोठे असलेले चिऱ्याच्या बांधकामातील खोल्या, दारुगोळ्यांचे साठे ठेवण्याच्या खोल्या किंवा धान्याचे आगार असंही आपण म्हणू शकतो. किल्ल्याच्या सर्व बाजूला असणाऱ्या या तटबंदीमध्येच या खोल्यांचं बांधकाम केलेलं आहे. तसेच या खोल्यांच्या वर म्हणजे तटबंदीच्या वरून माणसांना चालता यावे अशी 7 ते 8 फूट रुंदीची अशी वाट आहे आणि त्याच्या बाहेरही कंपाऊंड आहे. त्याच्यावरती शत्रूवर हल्ला करण्यासाठी व्यवस्थित सोयी केलेल्या आहेत. इथं तटबंदीच्या बाजूने जात असताना आपल्या तटबंदीवरती चढण्यासाठी बऱ्याच ठिकाणी पायऱ्यांचं पण बांधकाम दिसून येतं. तसंच या ठिकाणी आतमध्ये 2-3 पाण्याचे साठे आहेत. या ठिकाणी आपण बघाल तर जुन्या असे बांधकामांचे अवशेष पाहायला मिळतात. त्यावेळी या बांधकामांचं भव्यता काय असेल ते आपल्याला आता हे बांधकामाचे अवशेष बघून सुद्धा आपण सांगू शकतो. तसंच या ठिकाणी आपल्याला छोटे मोठे सैनिकांसाठी असलेली खोल्या असतील किंवा जनावरांसाठी बांधकाम केलेले काही खोल्या असतील, असंही सध्या इथं बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. आणि हे सगळं बांधकाम हे सुस्थितीमध्ये आहे, त्याच्यामध्ये कुठलीही पडझड झालेली अशी आपल्याला पाहायला मिळत नाही. जेणेकरून आपल्याला असं समजतं की राजवाड्याचं जे बांधकाम आहे त्याच्यापेक्षा तटबंदीमधील जे बांधकाम झालेलं आहे ते जास्त मजबूत झाले असं मला तरी वाटते. कारण आतमध्ये आपण जर बघितलं राजवाडा महाल याचे बांधकामं जे आहे ते अक्षरशः पूर्ण मोडकळीस येऊन फक्त फाउंडेशनच काही काही ठिकाणी शिल्लक आहे, तर काही ठिकाणी भिंती आहेत पण छत नाही. तर असं बांधकाम ही काही ठिकाणी पाहायला मिळतं. हा किल्ला बघताना आपल्याला खरं तर वाईट वाटतं की आपण आपली ऐतिहासिकता जी आहे ती जपत नाही, याचं खरं तर वाईट वाटतं. इथं मी पाहायला गेलो तर या ठिकाणी मला सापडले दोन पाण्याचे टाके. तर या पाण्याच्या टाक्यांचं सुद्धा बांधकाम असं आहे की ते एकदम एका रेषेत चिऱ्यामध्ये बांधकाम केलेलं आहे आणि ते खूप खोल आहे. बाजूलाच असणाऱ्या समुद्राच्या लेवलला, समुद्राच्या पातळीला बहुतेक या पाण्याची पातळी असावी असं वाटतं. याच्यातून पाणी वर काढण्यासाठी सुद्धा व्यवस्थित सुविधा केलेली आहे. या ठिकाणी मोटेची वगैरे किंवा रहाटाची सोय असेल. चारी बाजूने असलेल्या मजबूत तटबंदीच्या मध्ये उभा असलेल्या तीन उंच इमारतींचे अवशेष आपले लक्ष वेधून घेते. या ठिकाणी या इमारती बऱ्यापैकी यांचे छत नष्ट झालेले आहे आणि चारी बाजूच्या भिंतीच फक्त शिल्लक आहे. तर या वाड्यांना कान्होजी आंग्रे यांचा वाडा असंही म्हटलं जातं, असे काही आपल्याला संदर्भ गुगलवरती मिळतात. ही पूर्णपणे झाडाझुडपांनी झाकून गेलेले आहे. त्यामुळे इथं सहसा आत जायचं म्हटलं तरी सुद्धा थोडीशी अडचणच आहे. त्यामुळे इथं जास्त आत कोण जात नाही, बाहेरूनच आपण या वाड्याच्या अवशेष आपण बघू शकतो. तसेच या किल्ल्याच्या तटबंदीला लागून असलेले जयबाचे स्मारक हे जयबाच्या बलिदानाची स्मृती म्हणून उभारले गेलेले आहे, असे या ठिकाणी एक दंतकथा सांगितली जाते. इथं असलेल्या स्थानिकांच्या सांगण्यानुसार या किल्ल्याची बांधणी करताना याचे तट हे वारंवार ढासळत होते, त्याचे बांधकाम पक्के व्हावे आणि पूर्णत्वास जावे म्हणून या ठिकाणी नरबळी द्यावा लागेल अशी काही लोकांची समजूत होती आणि त्याचमुळे या ठिकाणी तटबंदीच्या नरबळीसाठी जयबा तयार झाला आणि त्या जयबाला त्या तटबंदीमध्ये जिवंत गाडल्या असल्यामुळं किंवा चिणून घेतल्यामुळं हे बांधकाम पूर्ण झाले असे या काही लोकांचे किंवा तत्कालीन राजांचे हे असल्यामुळे, समज असल्यामुळे त्यांनी त्या पूर्ण किल्ल्यालाही जयबाच्या स्मृतीमध्ये जयगड असे नाव दिले आहे. त्यामुळे हा जयगड हा प्रसिद्ध झालेला आहे. तसं या तटबंदीवरून पूर्ण किल्ल्याची आपल्याला सफर करता येते. जागोजागी किल्ल्या तटबंदीवरून खाली उतरण्याची पण जागा आहे आणि मारा करण्यासाठी तोफांची पण या ठिकाणी सोय केलेली आहे. या ठिकाणी तोफ ठेवण्यासाठी जागा केलेली आहे. त्याच्यासमोर तोफेचं तोंड इकडे या बाजूला असायचं. या ठिकाणी आलेल्या शत्रूवर गुप्तपणे मारा करण्यासाठी सुद्धा या जागा ठेवलेल्या आहेत. तसंच तोफ पूर्णपणे गोल फिरण्यासाठी या ठिकाणी पाठीमागे एक ट्रॅक केलेला सुद्धा आपल्याला दिसतो. या पूर्ण किल्ल्याची तटबंदीवरून किल्ल्याची सफर करताना होणारा समुद्राचं जे दृश्य आहे ते खूप विलोभनीय आहे. चारी बाजूने असलेले निसर्ग सौंदर्य हे पाहण्यासारखं आहे.
शांत असलेला समुद्र आणि आतल्या बाजूला किल्ल्याचे सौंदर्य या दोन्ही गोष्टी आपल्याला मनमोहून टाकतात. खाली या तटबंदीमध्येच आपल्याला किल्ल्याच्या पाठीमागचा दरवाजाही या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा देवड्या आहेत. जसे सैनिकांना बसण्यासाठी जे मोठे मोठे गोदाम आहेत, बहुतेक शस्त्रास्त्र किंवा दारुगोळ्याचे पण हे गोदाम असू शकतात. या ठिकाणी सैनिकांच्या थांबण्यासाठी जागा आहेत, देवड्या आहेत, पहारेकऱ्यांसाठी छोटा दरवाजा आहे. हे दरवाजा बंद करण्यासाठी असणारे आडणे, याच्यामध्ये लाकडी ओंडका सरकवलं जात असे, त्यामुळे जो किल्ल्याचा दरवाजा आहे तो आतमध्ये उघडला जात नसायचा, त्यामुळे शत्रूला सहजपणे आत येणं अशक्य म्हणजे अशक्य असायचं. या बाजूने किल्ल्याच्या पाठीमागचा भाग आपल्याला पाहायला मिळतो. या बाजूला डायरेक्ट समुद्रच आहे. वरती पाहिलं तर आपल्याला किल्ल्याची तटबंदीची विशालता पाहायला मिळते. या तटबंदीवरून चढून येणे तसं तसं अशक्यच वाटतं, कारण याचा इतिहास बघितला तर हा किल्ला हा शक्यतो करून कोणाकडून जिंकता आलेला नसलेला हा किल्ला आहे. असा हा अभेद्य किल्ला हा मराठा साम्राज्याची एक शान, असं एक सौंदर्य म्हणून गौरवला गेलेला असा हा किल्ला आहे. तर या किल्ल्यामध्ये आपल्याला जे आपण खोल्या पाहतो त्या आजही एवढ्या सुस्थितीमध्ये आहेत. हे असं बांधकाम आणि स्थापत्य हे आजकालच्या इंजिनिअरिंगलाही शक्य होणार नाही असं हे स्थापत्य आहे. याच्यामध्ये दगडाचाही वापर केला आहे आणि चिऱ्याचाही वापर केला आहे. त्याच्या तटबंदीवरून पूर्णपणे फिरताना वरती आपल्याला असे छोटे मोठे वेगवेगळे बांधकाम आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये काही बांधकाम हे आता सध्या परिस्थितीमध्ये केलेले आहेत, तर काही ही पूर्ण जुनीही आहेत. या बांधकामाला गिलावा केलेला दिसत आहे, त्यामुळे हे जरा अलीकडचंच बांधकाम आहे असं वाटतं. काहीतरी विशेष कारणास्तव हे बनवलेलं आहे असं काहीतरी अंदाज येतो. पूर्ण किल्ल्याची तटबंदी फिरत असताना हे समुद्रात आणि समुद्र पाहण्याचा एक आनंद खूप वेगळाच आहे. याच्या पलीकडच्या बाजूला एका कोणत्या तरी कंपनीचं बंदर आहे, बहुतेक पेट्रोलियम कंपनी असेल, तिच्याचं बंदर याच्या बाजूला आहे. तिथून थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला आणखी एक बुरुजासारखंच बांधकाम असं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामधून पाठीमागच्या बाजूला छोट्या छोट्या दिवळ्या आहेत, एक दरवाजा आहे आणि तिथून पुढचा मात्र तो तटबंदी आहे ती ढासळलेली आहे. त्यामुळे पूर्ण किल्ल्याची परिक्रमा करणे आता सध्या तरी शक्य नाही, पण आपण तेवढा भाग वगळता पूर्ण किल्ल्याच्या तटबंदीवरून इकडून तिकडे पूर्णपणे फिरू शकतो. हे पाहतोय आपण ते तटबंदीवरील बरोबर समोरच्या बाजूला असलेला, म्हणजे प्रवेशद्वाराच्या बरोबर विरुद्ध बाजूला असलेला हे एक दुसरं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी आपल्याला अशा छोट्या छोट्या दिवड्या पाहायला मिळतात. या छोट्या दरवाजामधून पुढच्या तटबंदीच्या मार्गाला जाता येतं, तर इकडून समुद्रावरून पण लक्ष ठेवता येतं. आपण या देवडीमधून पाहिलं तर समोर समुद्रात पूर्ण विहंगम असं दृश्य पाहायला मिळतं. इथून खाली उतरण्यासाठी दरवाजा किंवा पायरी असं काही सुद्धा नाही, त्या फक्त देवळ्याच आहेत. ते बहुतेक विश्राम करण्यासाठी किंवा कोणत्या तरी कारणासाठी इथेही बनवलेलं असावं असं वाटतं. किल्ल्याच्या पूर्ण डाव्या बाजूला पाहायला गेलं तर या बाजूला एक ते तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एका कंपनीचंच पूर्ण बांधकाम आहे त्या बाजूला. समोर आपल्याला दिसतात ते दोन टॉवर, त्या ठिकाणी कंपनी आहे आणि कंपनीचं बंदर आहे तिथं. हे पूर्णपणे पडलेली अशी तटबंदी आहे. तटबंदीचं पूर्ण बांधकाम या ठिकाणी ढासळून गेलेलं असल्यामुळे, हे आतल्या बाजूला ढासळल्यामुळे आपल्याला इथून पुढचा प्रवास करता येत नाही, तर फिरून माघारी यावं लागतं. इथं आपण पाहिलं तर किल्ल्याच्या बरोबर मध्यभागी आपल्याला इथं एक गणपतीचं मंदिर पाहायला मिळतं. बरं, त्यांनी ते मंदिर बरोबर जयबाच्या स्मारकाच्या समोरच आहे. इथे तोफेचा मारा करण्यासाठी या ठिकाणी ते बुरुज उभा केले आहे. तिथे तोफेची दिशा बदलण्यासाठी पाठीमागच्या बाजूला एक ट्रॅक बांधकाम करून घेतलेला आहे. हेच आपण पाहतोय की मध्यभागाची राजवाड्याची इमारत आहे. तर बऱ्याच ठिकाणी असे व्यासपीठ असल्यासारखं वाटते, मात्र ते जुन्या बांधकामच आहे ते. हे आहे जयबाचं स्मारक. जयबाच्या स्मारकामध्ये पूर्ण दिवा तेवत असतो कायम. या ठिकाणी त्याच्या सेवेसाठी लोक आहेत. या ठिकाणी पूर्ण किल्ल्याच्या मध्यभागी गणपतीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर खूप शांत असं वाटतं. या ठिकाणी आपण जर थोडा वेळ बसलो तर मन शांत होतं, कारण एक पूर्ण किल्ल्यामध्ये ही एक थंड आणि शीतल अशी जागा मला तरी वाटली. नक्की या मंदिराच्या बाजूला आपल्याला इथं अजून दोन टाकीसारखे असणारे असे दोन भाग दिसतात. याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही मिळू शकली, मात्र हे बांधकाम जरा वेगळंच वाटतंय, कारण हे बहुतेक असं स्विमिंग टँक असल्यासारखंच काहीतरी वाटतंय. तर इथं मेन मुख्य दरवाजाजवळ आपण आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अजून एक धान्याचं कोठार किंवा शस्त्रासाठ्याचं कोठार असं आपल्याला काहीतरी बांधकाम पाहायला मिळतं. याला सुद्धा आतल्या बाजूनं पूर्णपणे गिलावा केल्यासारखं आहे, परंतु हा गिलावा तत्कालीन वाटतो, सध्याचा गिलावा वाटत नाही. इथं मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला आपल्याला अजून दुसरंही बांधकाम दिसतं. तर मुख्य प्रवेशद्वारापासून जवळच आपल्याला इथं अजून एक पाण्याची टाकी म्हणजेच विहीर असा छोटी अशी विहीर पाहायला मिळते. इथं सुद्धा पाण्याची पातळी तेवढीच आहे जेवढी आपण मगाशी पाहिली. या पायऱ्यावरून आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बुरुजावरती आपण येतो. इथून आपल्याला खाली पूर्ण मुख्य प्रवेशद्वार आपण पाहू शकतो. हे आहे मुख्य प्रवेशद्वार आणि इथून आपल्याला पूर्ण किल्लाही पाहता येतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला गेलो तर इथं पूर्ण नवीन बांधकाम करण्यात आलं आहे. या ठिकाणी पर्यटकांसाठी स्वच्छतागृह वगैरे बांधलेलं आहे, मात्र ते सध्या वापरण्याच्या स्थितीमध्ये नाही. त्याची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी त्या बाबतीत हेळसांड झालेली मला पाहायला मिळाली. आपल्या महाराजांच्या किल्ल्यांच्या बाबतीत अशी हेळसांड ही जराशी चुकीचीच वाटते.
इथं पूर्ण पर्यटक वगैरे पाहायला आलेले आहेत. इथं आपण सुरुवातीला याच भंडारामध्ये गेलो होतो, त्याच भंडारामध्ये आपण परत आलो आहोत. इथून आपण बाहेर आल्यानंतर परत आहे असं आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या आसपासचा परिसर इथून दिसतो सरळ. खरं तर डोंगर चढून दमून भागून किल्ल्यावर जाऊन मग किल्ल्याचं दर्शन घेणं हीच खरा किल्ला दर्शन असते. मात्र कसं होते, आपल्या घरातील सगळे जे आबालवृद्ध आहेत, लहान मुलं असतील, अशांना अशा ठिकाणी किल्ल्यावर डोंगरावर वगैरे घेऊन जायचं म्हटलं तर हे सुखासुखी होत नाही आणि शक्यतो जमतच नाही. तर त्यासाठी उपाय म्हणून आपण हा किल्ला आपण आपल्या परिवारातील सर्व आबालवृद्धांना दाखवू शकता. एक दिवसाची ट्रिप आहे ही. गणपतीपुळ्यामधील देवदर्शन झाल्यानंतर समुद्रामधील जो काही आनंद आहे तो लुटल्यानंतर तुम्ही ज्यावेळी इथे येता त्यावेळी इथे येऊन किल्ल्याचे जे सूक्ष्म दर्शन असते, सूक्ष्म दर्शन यासाठी म्हणतोय कारण या ऐतिहासिक वास्तूमध्ये लहान सहान ज्या गोष्टी असतात त्या खूप मोठा विचार करून केलेल्या असतात. जसं की हे प्रवेशद्वार जे समोरून सहज पाहता दिसत नाही, मात्र त्याला आत दोन बुरुजाच्या मध्ये आत आल्यानंतर हा दडलेल्या स्वरूपामध्ये हा महादरवाजा आहे. तर हे जे बांधकाम शैलीचे आहेत त्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप मोठा विचार करून केलेल्या असतात. ह्या सर्व गोष्टी आपल्या लहान मुलांना दाखवणे खूप गरजेचे असते. तर कशी वाटली तुम्हाला जयगड या किल्ल्याची सफर, मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.